नमस्कार, आज आपण मूग डाळीचे पकोडे कसे करायचे ते पाहणार आहोत. आता सध्या मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या, त्यामुळे ते घरी असल्यामुळे त्यांना दिवसभर काही ना काही खायला हवं असतं. त्यामुळे मुलांसाठी ही एक उत्तम रेसिपी आहे, तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हे मूग डाळीचे पकोडे करण्यासाठी इथे मी 1 कप मूग डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. डाळ पूर्णपणे भिजली आहे इतपत आपल्याला पाणी लागणार आहे. ही डाळ भिजण्यासाठी आपल्याला 1 तास पुरेसा आहे, म्हणजेच 1 तासामध्ये ही डाळ पूर्णपणे भिजली जाते. या पॉलिश केलेल्या डाळी असतात त्यामुळे यांना भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता याला साईडला ठेवून देते मी. याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. 1 तास झालेला आहे आणि इथे आपली मूग डाळ भिजलेली आहे, हे पहा. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं अद्रक टाकायचं आहे. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये जी भिजत घातलेली मूग डाळ होती ती या मिक्सर जारमध्ये घालायची आहे आणि याला थोडंसं जाडभरडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यातली थोडीशी डाळ बाजूला ठेवणार आहे मी. आता ही डाळ मी मिक्सरमधून वाटून घेते. सुरुवातीला आपल्याला याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे थोडंसं. अशा प्रकारे वाटून घेतलं की यामध्ये एक अर्धा वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्तही पाणी घालायचं नाही. आता याला परत एकदा वाटून घेते मी. लक्षात ठेवा, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. हे पहा, डाळ मी अशा प्रकारे जाडीभरडी वाटून घेतलेली आहे. इथे आपली डाळ वाटून तयार आहे. चला आता पुढची तयारी करू. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे वाटलेलं डाळीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये जी बाजूला ठेवलेली डाळ होती ती घालणार आहे. लक्षात ठेवा, ही भिजवलेली डाळ आहे. त्यानंतर आता यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते, ते आता यामध्ये टाकायचं आहे.
कांद्याचं प्रमाण हे आपल्याला जास्त ठेवायचं आहे, कारण कांद्यामुळेच या भजीला टेस्ट छान येते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती देखील यामध्ये घालायचं आहे. कोथिंबीर देखील आपल्याला थोडीशी जास्तच घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे ताजा, तोही थोडा चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकायचा आहे. आता यांना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला परत एकदा मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं की याला आता साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथे चटणीची तयारी करूया आपण. या भजीसोबत खाल्ली जाणारी हिरवी चटणी आपल्याला करून घ्यायची आहे कोथिंबीरची. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी ताजी, आणि आता ही या मिक्सर भांड्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते देखील यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या पण यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे कट करून, ते पण यामध्ये टाकायचं आहे. आणि एक 2 ते 3 चमचे डाळे घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकायचे आहेत. याला काही जण डाळगा असे देखील म्हणतात, तेच यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये 2 बर्फाचे खडे टाकणार आहे. बर्फामुळे काय होतं, या चटणीला कलर खूप छान येतो हिरवागार, त्यामुळे बर्फ टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता बर्फ टाकल्यामुळे चटणीला रंग किती छान आलेला आहे. हे पहा, अगदी फ्रेश हिरवागार रंग दिसत आहे. आता पकोडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी हे पीठ आणखी एकदा हाताने एकजीव करून घेते. पकोडे तळण्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये हे पकोडे सोडायचे आहेत. अगदी छोटे छोटे सोडणार आहे मी. तेल छान तापलेलं आहे.
सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायचा आहे गॅसचा, त्यानंतर थोडंसं मीडियम करून हे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता हे तळलेले पकोडे मी एका डिशमध्ये काढून घेते. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. हे पहा किती कुरकुरीत झालेले आहेत आपले पकोडे. त्यानंतर आता राहिलेल्या पिठांचे पकोडे अशाच प्रकारे तळून घेते. आता इथे पकोड्यांची दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. आता यांना देखील त्याच डिशमध्ये काढून घेते. इथे आपले मूग डाळीचे पकोडे तयार आहेत.
वाह मम्मा, छान आहे. भारी झालंय. वाह मम्मी, छान आहे. भारी झालं. भजी.